हा एकच मेसेज देत आमच्या आख्या मुर्मो लोकांक लोकां आणि तसेच आमच्या आख्या साऊथ गोव्याच्या आणि आख्या गोयात कि आय जो मुर्म गोवन ज्या आख्या लोकांनी ह्यांच्यांनी एम दोला की आम्ही एटी पर्सेंट वोटींग घेऊन दाखतले म्हणून आणि त्या प्रमाणे सगळ्यांनी आपले आपले काम सारखे इतले इमानदारीन केले असा ते सारखे ग्रासरूट लेवलाचे त्यांच्या काम केलेलं असा आज फस्ट टाइम असे जे असा की लोकसभा इलेक्शनात आयज आम्ही एक घर कोणाचे चुकी नसताना आम्ही प्रयत्न केलेला असा की सगळ्या दारा दारांनी आम्ही लोकांचे पावतले कियाक हे वोट आम्ही आमच्या लागून मागणार की असेंब्ली इलेक्शन न्हू हे खऊन्सिल इलेक्शन न खचायतीचे इलेक्शन न झडपीचे हे इलेक्शन असं ते आमच्या देशाचे इलेक्शन असं आणि देशाक लागून वोट लागून आम्ही फुडे सरलेले असा आणि देशाचा जो प्रायम मिनिस्टर असा श्री नरेंद्र मोदीजी त्याच्या आम्ही वोट लागून सगळ्यांच्या दारा दारा आणि भवलेले असा लोकांक रिक्वेस्ट केलेली असा हायन पर्सनली सगळ्यांकडे रिक्वेस्ट केलेली असा की ह्या फावटी आम्ही कशे करून साऊथ गोवा सीट जिखून हाडूया म्हणून आणि त्याच्या भीत मरगावसून चढान चड चड़ योगदान असून म्हणून आणि म्हाका इतलो लोकांचा सपोर्ट मिळलो असा की हा तुका सांगता आज झाले कंटिन्युअसली चौदावो दिस आणि आयज लास्ट डे दिसता आयज आमचे टोटल टो नऊ वॉर्ड असा मुरमगोवा मुर्म गोवा कॉन्स्टिट्युंसी नऊ वॉर्डांनी आज कंप्लीट केलेले असा पाच वॉर्ड नंबर फायफान असा आयज आम्ही जेटी भागान असा आणि आज डोर दो टू डोर कॅम्पेनिंग दोनपारची दोन झालेले असा बट आज सगळे लोक आख्खे या एरियेच्या माझ्या वांगडा डोर टू डोर लोकांच्या दारा दारांनी भोव लागलेले असा सगळ्यांक रिक्वेस्ट केलेले असा कित्याक एक आपुलकान एक सगळ्यांक दिसता की इलेक्शनाक जीद दिलेली असा की जे असेम्ब्ली इलेक्शनात मला दिसता आम्ही इतलो मेहनत घेवना जी आम्ही आज हे लोकसभा इलेक्शन लागून मेहनत घेता आखे लोकांची मिटिंग चालू असतात पब्लिक मिटींगे आसा चा, सी एम येऊन गेलेलो असा पार्टी अध्यक्ष येऊन गेल्लो असा कॅंडिडेट येऊन गेलेले असा असे सगळ्या भाषे जितले प्रोग्राम जाऊ असले ते मुर्मो सगळ्यां सगळ्या शगले भाषेचे प्रोग्राम झालेले असा आणि सगळ्या इतलो रिस्पॉन्स मेवला असा आणि रिस्पॉन्स फक्त आमचे सगळे जे लोक माझ्या बरोबर असा माझे वांगडी आले त्यांच्यांनी मला सदांच सपोर्ट केलेला असा आज खरंच मनासून इतकं हा सेटिस्फाय असं किंवा आज एक धाकट्याच्या वॉर्डान भोवताना सकाळच्या हा ला लागलो असं सकाळी धांग आम्ही स्टार्ट केलेलं आता दोन त्यांना भरपूर सगळे जण असलेले आज दोनपारचा टाईम झाला दोन तरीपासून आज सगळी हा तुम्हाला महिला दिसत यूथ दिसत असं ते सगळेजण माझ्याकडे माझ्या भोवतात आज ते आपले घरबार सोडून जेवण आहे संडे सगळे त्यांची फॅमिली घरात असा बट तरी बसून ते, ते, ते आज पाठीचे काम करत ते माझ्या खाण सगळे आज खानां लालेले असा खरंच एक उमेद असा एक मुरमगुआ गोवा कॉन्स्टिट्युंसी जे सगळे लोकांनी जे एटी पर्सेंटची वोटिंग जे उलयता मला खूप मातसो दुबाव दिसना हे एटी पर्सेंट आमच्या मुर्मा गोवासून हे लोक भारतीय जनता पार्टी घेऊन दितले साऊथ गोवा सिटांसून जो चीफ मिनिस्टर डॉक्टर प्रमोद सावंतान सांगलेले असा तसे आमचे पार्टी प्रेजिडेंट सदानंद शेट तानोडेन सांगलेले असा जे आम्ही सिक्स्टी थावजंड वोटात जिखतले म्हणून ते नक्की रियलिटी जातली आणि ज्या हिसबान दोन दीस उरलेले असा आयज पाच तारीख सात तारखेक वॉटींग आता हा सगळ्या मुर्माच्या लोकांक परत एकदा अपील तुमच्या मिडियाच्या थ्रू की हे फावटी आम्ही सगळे जण मोठे संख्येन सर कित्याक लोकसभा इलेक्शनाक आमचे लोक कमी सरता कोरिया नका करूयाकां देशाचे इलेक्शन हा तुमक सगळ्यांक रिक्वेस्ट करता मरगावच्या लोकांक सगळे जण मोठे संख्येन भारत सर आणि सगळे जण आम्ही भारतीय जनता पार्टी ओढ करूया बटन दामूया त्याच्या लागून किंवा हे देश वाचूक देश जो असा तो फुडे वरू जाय आणि व फुडे वरतो जर फक्त आमचं प्राईम मिनिस्टर श्री नरेंद्र मोदीची गरज असा त्याच्या सगळ्या आमच्या मरगावच्या लोकांना अपील करता सात तारखेक कमळाचं बटन दारून आमचे साऊथ गोवा कॅन्डिडेट श्रीमती पल्लवी श्रीनिवास आम्ही विजयी करुया आणि जे स्वप्न आमच्या सी एम आणि पार्टी प्रेजिडेटानं चितलेले असतात ते पूर्ण करुया